नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आहे आपला कांदा, याला आपण पाणी देऊन चालू आहे आपलं. ही लागवड जानेवारी महिन्यातली, कांद्याची लागवड आपण जानेवारी महिन्यात केली होती. तर हे बघा, संपूर्ण प्लॉट आपला आहे. आत्तापर्यंत या कांद्याला आपण पाच पाणी दिलेलं आहे. तर कांदा बघा कसा झाला आहे तुम्ही. अजून एक किंवा दोन पाणी यामध्ये आपल्याला द्यायचे आहे. तर तुम्हाला उभा राहून दाखवतो मी प्लॉट कसा आहे. संपूर्ण प्लॉट हा बघा, हा प्लॉट आपलाच प्लॉट आहे सारा. कांदा चांगला आहे. धन्यवाद.